वारूळवाडी ग्रामपंचायतचे सरपंच राजेंद्र तुकाराम मेहेर यांच्या विरोधात पंचायत समिती जुन्नर व तहसीलदार जुन्नर यांच्या कार्यालयात अविश्वास ठराव अर्ज दाखल करण्यात आला आहे. यावर पुढील सुनावणी दिनांक 17 मार्च रोजी ठेवण्यात आल्याची अधिकृत सूत्रांची माहिती आहे. ग्रामपंचायत सदस्य विनायक सुधीर भुजबळ यांनी सरपंच राजेंद्र मेहेर हे मनमानी कारभार करत असून आम्हाला कोणत्याही विश्वासात घेत नाही, परस्पर निर्णय घेऊन हेतुपूर्वक सदस्यांना डावलले जात आहे. आमच्या वाडीतील विकास कामात आमचा विचार न घेता स्वतः परस्पर निर्णय घेतले जात असल्याचे ग्रामपंचायत सदस्य विनायक भुजबळ यांनी अविश्वास अर्जात नमूद केले आहे. सदर अविश्वासाच्या अर्जावर ठराव मंजूर करण्यासाठी माजी सरपंच व विद्यमान सदस्य आत्माराम संते, देवेंद्र बनकर, जंगल कोल्हे, माजी उपसरपंच व विद्यमान सदस्य माया डोंगरे, रेखा फुलसुंदर यांसह एकूण 15 सदस्यांनी अविश्वास ठराव मंजुरीसाठी सह्या केल्या आहेत. त्यामुळे 17 तारखेला नेमकं काय होणार, अविश्वास ठराव सर्वानुमते मंजूर होणार का, याकडे वारूळवाडी ग्रामस्थांचं लक्ष लागलं आहे. या प्रकरणासंदर्भात आमचे प्रतिनिधी अशफक पटेल यांनी वारूळवाडीचे सरपंच राजेंद्र मेहेर यांच्याशी संपर्क केला असता त्यांच्याशी कोणत्याही प्रकारे संपर्क होऊ शकला नाहीये. त्यामुळे आता अनेक प्रश्न हे गुलदस्त्यामध्ये आहेत.